अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी रोहिणी परत एकदा स्वागत करते तुमचं माझ्या या चॅनलमध्ये आणि आज एक महत्त्वाचा व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. तर आज आहे 27 फेब्रुवारी 2022 आणि त्याचबरोबर आजपासनं बरेचसे जण शिवलीला अमृताचं पारायण करतात. त्याचबरोबर शिवलीला अमृताचं पारायण हे श्रावण महिन्यात सुद्धा केलं जातं आणि त्याचबरोबर गणपती बसतात जेव्हा तेव्हा हरतालिका असते त्यावेळेस सुद्धा बरेचसे जण हे पारायण जे आहे ते करतात. तर त्यासाठी तुम्हाला एक खूप महत्त्वाची गोष्ट जी मला सांगायची होती, तर हरतालिकेच्या वेळेस मी स्वतः एका दिवसाचं पारायण हे केलं होतं. त्याचबरोबर आत्ता म्हणजेच महाशिवरात्रीच्या आदल्या 7 दिवसाआधी किंवा श्रावण महिन्यात कोणतेही 7 दिवस बघून म्हणजे सोमवारपासून सुरुवात करायची आहे तुम्हाला, तर तसं बघून तुम्ही ते पारायण करू शकता. बरं, महाशिवरात्री आता आहे परवा दिवशी, तर आता आपण ते पारायण कसं करायचं आहे तर त्यासाठी मी आज हा खास व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. तर पारायण जर का तुम्हाला आत्ता जरी करायला नाही जमलं तरीही तुम्ही सोमवार म्हणजे उद्यापासून जरी ते पारायण केलं तरीही ते चालण्यासारखं आहे. तर हे जे शिवलीला अमृताचं पारायण आहे हे तुम्ही कधीही वर्षभरात कोणत्याही महिन्यात करू शकता. त्याचबरोबर तुम्हाला फक्त हे बघायचं आहे की सुरुवात तुम्हाला सोमवारी करायची आहे. तर अशीच अजून बरीचशी माहिती आहे शिवलीला अमृताच्या पारायणाबद्दल, तर ती मी तुम्हाला आज पूर्ण ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर नक्कीच व्हिडिओ पूर्ण बघा. त्याचबरोबर व्हिडिओ जर का आवडला तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्याचबरोबर त्या बेलवर क्लिक करा म्हणजे पुढचे येणारे व्हिडिओज तुम्हाला मिळतील. तर त्याचबरोबर असे अजून नवनवीन व्हिडिओज तुम्हाला मिळत राहतील आणि त्याचबरोबर असेच व्हिडिओज तुम्ही जर का तुम्ही तुमच्या मित्रमैत्रिणी किंवा घरच्यांबरोबर शेअर केले तर तुम्हाला आणि त्याचबरोबर तुमच्या सगळ्या मित्रमैत्रिणी किंवा घरच्यांना त्या माहिती मिळेल आणि त्याचबरोबर आपला परिवारही वाढेल. तर चला सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. तर जर का तुम्हाला पारायण करायचे असेल तर तुम्ही आजपासून सुद्धा ते पारायण करू शकता. आता बरेचसे जण म्हणाल की आता आजचा तर अर्धा दिवस निघून गेला आहे, त्यामुळे आपण हे पारायण कसं करावं. तर शक्यतो तुम्हाला मी सांगते की महादेवाला प्रदोष काळ हा खूप आवडतो. त्यांना प्रदोष काळात केलेली कुठलीही गोष्ट ही खूप आवडते. त्यामुळे तुम्ही आज संध्याकाळपासून जरी ते पारायणाची सुरुवात केली तर नक्कीच चालण्यासारखं आहे. बरेचसे जण अजूनही हे पारायण करू शकतात, कारण आज आहे एकादशी आणि एकादशीचा जर का तुम्हाला उपवास असेल तर आजच्या दिवशी तुम्ही संध्याकाळी संध्याकाळी प्रदोष काळात जरी हे पारायण करायची सुरुवात केली तर तुमचं आज, उद्या आणि परवा असं 3 दिवसाचं पारायण हे नक्कीच होईल आणि त्याच निमित्ताने तुम्हाला त्याची फलप्राप्ती सुद्धा होईल. तर त्या निमित्ताने जर का तुम्हाला आज एकादशी असेल तर तुम्ही हे पारायण नक्कीच करू शकता. आणि त्याच निमित्ताने जर का समजा तुम्हाला आज एकादशी नसेल आणि तुम्ही काही खाल्लं असेल तर आज न करता तुम्ही उद्या म्हणजेच सोमवारी जर का हे पारायणाची सुरुवात केली तर नक्कीच हे परवापर्यंत तुम्ही हे करू शकता. आता तुम्ही म्हणाल की 2 दिवसात कसं पारायण करायचं, तर आज शक्यतो तुम्हाला आज हे जमणार नाही, कारण तुम्ही जर का उपवास केला नसेल तर तुम्हाला या पारायणाच्या वेळेस उपवास करणं गरजेचं आहे. कारण महाशिवरात्री आणि त्याचबरोबर महादेवाचे जर का कुठलंही पारायण असतं तर त्यावेळेस एका वेळेस जेवण करून पारायण करण्याला खूप महत्त्व आहे आणि ते सुद्धा आपल्याला प्रदोष काळात म्हणजे प्रदोष काळात पूजा करून जेवण केल्याचं जास्ती महत्त्व आहे. त्यामुळे तुम्हाला हे जे पारायण आहे हे 7 दिवसाचं, 3 दिवसाचं किंवा 1 दिवसाचं सुद्धा करू शकता. पण तुमच्या मनात श्रद्धा असेल, तुमच्या मनात इच्छा असेल तर नक्कीच उद्या सोमवार आहे आणि सोमवारी सुद्धा तुम्ही हे पारायणाची सुरुवात करू शकता. आता तुम्ही म्हणाल हे झटपट पारायण असं कसं होईल, एवढी गडबडीत ह्या गोष्टी कशा होतील, तर उद्या म्हणजे सोमवार आणि परवा म्हणजे मंगळवार, अशा तुम्ही 2 दिवसात हे पारायण कसं करू शकाल. आणि जर का आज एकादशी आहे आणि आज जरी तुम्ही सुरुवात केली तर कसं कराल हे तुम्हाला मी सांगते. आज एकादशी म्हणजे समजा आज पहिला दिवस जर का तुमचा असला तर ह्यामध्ये संपूर्ण अध्याय म्हणजे 15 अध्याय आहे. तर 15ला तुम्ही 5 5 5 ची विभागणी केली तर आज तुमचे 5 अध्याय, उद्या तुमचे 5 अध्याय आणि परवा तुमचे 5 अध्याय असे होऊन जातील. त्याचबरोबर जर का आज उपवास नाही झालाय तुमचा आणि त्याचबरोबर उद्यापासून करणार असाल तर उद्या 7 आणि परवा 8 असे तुम्ही अध्याय आहे ते वाचू शकता आणि तुमचं जे पारायण आहे ते 2 दिवसात सुद्धा करू शकता. एका दिवसात ते करणं शक्य नाहीये, त्यामुळे तुम्ही 2 दिवसात आणि उद्या म्हणजे शक्य उद्या इतक्या ह्याच्याने सोमवार आलाय त्यामुळे तुम्ही सोमवारी सुद्धा सुरुवात केली तरी ते चालण्यासारखं आहे. त्याचबरोबर तुम्हाला काही नियम व अटी सुद्धा यामध्ये पाळायच्या आहेत. जसं मी तुम्हाला सांगितलं की तुम्हाला उपवास करायचा आहे, प्रदोष काळानंतर तुम्हाला जेवायचं आहे, तुम्हाला पांढरे वस्त्र घालून तुम्हाला हे जे अध्याय आहेत ते पारायण आहे ते वाचायचं आहे. शांतपणे तुम्हाला हे अध्याय वाचायचे आहे, भरभर हे वाचायचे नाहीयेत, व्यवस्थित वाचायचे आहे, समजून घ्यायचे आहे आणि मगच ते वाचायचे आहे. त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचं जे आहे ते म्हणजे तुम्ही यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं जे आहे की आता तुम्ही आजपासून जर का करत असाल किंवा उद्या जरी केलं तर तुम्हाला हे 3 दिवस तुम्हाला मांसाहार खायचं नाहीये, तुम्हाला कुठल्याही प्रकारे बाहेरचं खायचं नाहीये, त्याचबरोबर मांसाहार खायचं नाहीये. तुम्ही उपवास जरी सोडणार असाल तर तुम्हाला सात्विक जेवण जेवायचं आहे आणि त्याचबरोबर तुम्हाला पारायण करायच्या सुरुवातीला तुम्हाला देवाला काहीतरी पांढऱ्या गोष्टीचा नैवेद्य दाखवायचा आहे आणि तेव्हा त्याच्याने तुम्हाला सुरुवात करायची आहे. लक्षात असू द्या की महादेवाच्या उपवासाला भगर किंवा वरई ही चालत नाही, त्यामुळे त्याचं सेवन करू नका. आणि त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचं, पारायण करत असताना तुम्ही अभिषेक जरी केला तरीही चालतो, त्याचबरोबर नामस्मरण जरी केलं तरीही चालतं. आणि ह्याचबरोबर तुम्हाला अजून ज्या महत्त्वाच्या गोष्टी आहे म्हणजे तुम्हाला जेवढं तुम्ही ब्रह्मचर्य पाळलं तरी सुद्धा ते खूप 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 चांगलं आहे. आणि त्याचबरोबर तुम्ही हे पारायण एका लयीत, एका सुंदर लयीत आणि त्याचबरोबर अर्थाने तुम्ही जर का वाचलं त्याचेही तुम्हाला खूप चांगले परिणाम मिळतील. तर हे जे शक्यतो शिवलीला अमृतचं पारायण आहे हे अगदी असं खूप अवघड आपण म्हणणार नाही, पण आताच आहेत 3च दिवस राहिलेत, पुढचे 2 दिवस, तर ह्या दिवसात जरी तुम्ही केलं तरी ते होण्यासारखं आहे, कारण 15 अध्यायच आहेत ह्यामध्ये. तर आज 5, उद्या 5, परवा 5 किंवा उद्या 7 आणि नंतर 8 असे तुम्ही वाचले तरी हे पारायण तुमचं होण्यासारखं आहे. आणि ह्याचबरोबर अजून माहिती जी आहे ती म्हणजे तुम्हाला जे आहे ह्यानंतर ज्या दिवशी उद्यापन करणार आहात, म्हणजे शिवरात्रीला तुम्ही उद्यापन करणार नाही आहात, त्या दिवशी पूर्ण तुमचा उपवास असणार आहे. पण त्याच्या दुसऱ्या दिवशी जेव्हा उद्यापन होईल त्या दिवशी तुम्हाला नैवेद्य दाखवायचा आहे आणि त्यानेच तुम्हाला तो उपवास सोडायचा आहे. आणि तो सुद्धा तुम्हाला सात्विक जेवणानेच तो उपवास सोडायचा आहे. तुम्हाला काहीतरी गोडधोडचा नैवेद्य दाखवायचा आहे आणि त्यानंतरच तुम्हाला तो उपवास सोडायचा आहे. त्याचबरोबर दोन्ही दिवस तुम्ही फळं किंवा पांढरी मिठाई किंवा पांढरी बर्फी तुम्ही देवाला वाहू शकता. आता तुम्ही म्हणाल पारायणाची मांडणी वगैरे कशी करायची आहे, तर तुम्हाला काहीही यामध्ये वेगळी मांडणी करायची गरज नाहीये. शक्यतो बरेचसे जण याची मांडणी खूप सोप्या पद्धतीने करतात. आपल्याला एक मंगल कलशची स्थापना तर करायचीच असते, त्याचबरोबर तुम्हाला तुमच्या घरात जर का शिवपिंड असेल तर तुम्हाला त्या शिवपिंडीला अभिषेक किंवा त्याची पूजा सुद्धा या 7 दिवसात किंवा ह्या 3 दिवसात तुम्हाला पारायणाच्या काळात तुम्हाला करायची आहे आणि त्यानंतर तुम्हाला बसायचं आहे आणि नामस्मरण आणि पूजाविधी करायची आहे. आणि त्याचबरोबर तुम्हाला त्याच्या शेजारी तुम्हाला बेल फुलं, धोत्र्याची फुलं आणि त्याचबरोबर पंचामृत म्हणजे त्याचा अभिषेक तुम्हाला करायचा आहे आणि पांढरी फुलं वगैरे व्हायची आहे, हे खूप महत्त्वाचं आहे. तर अशा खूप साध्या सोप्या गोष्टी आहेत त्या तुम्ही नक्कीच करू शकता आणि अशा रीतीने तुमचं जे पारायण आहे तुम्ही ते करू शकता. जर का तुम्हाला तुमच्याकडे शिवपिंड नसेल तर तांदळाची तुम्ही शिवपिंड जरी केली आणि त्याची पूजा जरी केली तरीही चालण्यासारखं आहे. आणि त्यानंतर तुम्ही साध्या सोप्या गोष्टींनी किंवा अगदी तुम्ही जशी पूजाविधी करता तसं करून सुद्धा तुम्ही केलं तरीही चालण्यासारखं आहे. प्रश्न असतील तर ते नक्कीच तुम्ही मला विचारू शकता. आणि असेच अजून माहितीपूर्वक व्हिडिओ बघण्यासाठी आपण परत भेटूया परत पुढच्या छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.